नमस्कार मंडळी, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये स्पेशलिस्ट ऑफिसर या पदाच्या तीनशे पन्नास जागा भरण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज प्रक्रिया कशी आहे ती पाहणार आहोत. मित्रांनो, चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा व आपल्या इतर मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून sarkariNokari मिळवायची संधी त्यांचीसुद्धा आपल्यामुळे पूर्ण होईल. तर मित्रांनो बघा, यामध्ये सविस्तर माहिती काय आहे. Bank of Maharashtra भरती दोन हजार पंचवीस, बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये तीनशे पन्नास जागासाठी भरती आहे. त्या पदाचे नाव आहे स्पेशलिस्ट ऑफिसर. तर आपल्याला माहीत असेल की ही महाराष्ट्रातील एक अग्रगण्य सार्वजनिक क्षेत्रातील बँक असून तिचे मुख्यालय पुणे येथे आहे आणि संपूर्ण भारतभर या शाखांचे जाळे असून या बँकेमध्ये आता जर बघितलं आपण तीनशे पन्नास जी पदे आहेत ती specialist officer scale two three five four five आणि सिक्स अशी इथं जागा आहेत. त्यामध्ये तीनशे पन्नास जागासुद्धा आहेत. आता यानंतर बघा सविस्तर माहिती काय, यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता काय आहे तर B Tech, B E computer science, information technology, electronics, electronics and telecommunication, A I M L data science किंवा M C A M S C computer science slash I T किंवा पदवीधर L L B C A I C W A असं म्हणण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर तीन ते पाच वर्ष किंवा आठ वर्ष असा अनुभवसुद्धा आपल्याला असणं आवश्यक आहे. वयोमर्यादा काय ठेवल्या बघा, एकतीस ऑक्टोबर एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला इथं उमेदवाराचे वय पस्तीस, अडतीस, चाळीस, पंचेचाळीस किंवा पन्नास असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर एस सी एस टींना आरक्षणाच्या नियमानुसार पाच वर्षाची तर सूटसुद्धा ठेवण्यात आलेली आहे. आता नंतर बैल नोकरीच्या ठिकाणी संपूर्ण भारतभर बँकेच्या शाखा असल्यामुळे आपल्याला करावी लागणार आहे. अर्ज शुल्क बघा कसं आहे, general O B C E W एससाठी एक हजार एकशे ऐंशी, S C S T P डब्ल्यूसाठी फक्त एकशे अठरा रुपये तर फी ठेवण्यात आलेली आहे. महत्त्वाची तारीख काय आहे, ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस तर ठेवण्यात आलेली आहे. आता यामध्ये आपण महत्त्वाच्या लिंक्स पाहूया. आता बघा, तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करत असताना सर्वात प्रथम जाहिरात पाहण्यासाठी आपण इथं क्लिक करू शकता, अप्लाय करण्यासाठी इथं क्लिक करू शकता आणि अधिकृत वेबसाईटसुद्धा आपण इथं पाहू शकता किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी संपूर्ण लिंक दिली आहे, त्या लिंकवर जाऊन आपण ही सुद्धा माहिती पाहू शकता. तर मित्रांनो, ही जी जाहिरात आहे ती बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये स्पेशलिस्ट ऑफिसर पदे भरण्यासाठी होती. माहिती आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि ही माहिती आपल्या अन्य मित्रांसोबत शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.